भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाहीत, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात असे स्वामी समर्थ महाराज आहेत. तर सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर श्रावण महिन्यामध्ये गु गुरुवारी विशेष पूजा असते श्री स्वामी समर्थाची. तर सेवा कशी करावी हे सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर बघा, श्री स्वामी समर्थ बघा म्हणजे ब्रह्मांड नायक श्री गुरुदेव दत्तांचे यांचे अवतार आहे. तर ते स्वामींची प्रचिती, स्वामींची सेवा, स्वामींचे विचार खरंच खूप अनमोल आहेत. तर ते आपण आचरणात आणले ना तर आपलं जीवन एकदम आनंदात फुलून जाईल, एवढी शक्ती आणि एवढी ऊर्जा आहे. तर बघा, सर्वप्रथम आज गुरुवार, तर सकाळी दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर एकदम प्रसन्न वातावरण होतं आणि सकाळीचे सात वाजले होते आणि पूजेला बसले मी. खरं तर जेवढे शक्य होईल तेवढे सकाळी सकाळी बसा, कारण खूप छान सकाळची ऊर्जा असते. तर बघा, आता श्रावण चालू आहे, तर श्रावण चालू चालू असताना आपल्याला गुरुवारची ही विशेष पूजा करायची आहे. ती आपले गुरुदत्त म्हणजे गुरुमाऊली श्री स्वामी समर्थांची विशेष पूजा करायची आहे. बघा, जे कोणी स्वामी सेवेकरी आहे तर त्यांनी गुरुचरित्राचं पारायण करते, कोणी शिवलीला अमृताचं पारायण करते. बघा, आता श्रावण श्रावण महिना आहे तर शिवलीला अमृताचं पारायणाला बसले, गुरुचरित्राचं पारायण करताय, कोणी प्रत्येक वेळ म्हणजे नवनाथाचं पा पारायण करत आहे, बरेच प्रा प पारायणाला बसले आहेत आणि पारायणही करत आहे. तर त्यांना मनापासून त्यांना खूप शुभेच्छा. आणि खरंच तुम्ही जी काही आत्ता जी पारायणाची सेवा म्हणजे पारायण करता ती सेवा खरंच उच्च कोटीची सेवा आहे. खरंच जी काही जे कोणी पारायणाला बसले आहे तर त्यांची खरंच खूप प्रभावी सेवा आहे आणि ती नक्कीच आपल्या घरामध्ये श्रावण महिन्यात तर निद निदान आपल्या घरामध्ये पारायण व्हायलाच पाहिजे, एक तरी प्रा पारायण व्हायलाच पाहिजे. बघा, आता आता विशेष पूजा आपल्या गुरुवारची असते. बघा, बरेच आता स्वामी भक्त आहे तर ते दर गुरुवारी आपली स्वामी सेवा तर नित्यसेवा तर असतीच असते, पण गुरुवारची विशेष पूजा श्रावण महिन्यात केली जाते. तर श्रावण महिना खरंच अत्यंत पवित्र महिना म्हटलं जातं. त्यामुळे बघा, श्रावण महिन्यामध्ये बरेच गोष्टीचा म्हणजे सेवा केली जाते. भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि आपल्या शिवशंकरांची ही पूजा केली जाते. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र म्हटलं जातं. विशेषतः शि भगवान शिवांच्या भक्तासाठी या महिन्यात स्वामी समर्थ, दत्तगुरू, आपले इतर स सेवा उपासना पण केली जाते. तर श्री स्वामी समर्थ श्रावण महिन्यात तर सेवा करताना बघा आपण आचरण करतो भक्ती मनाने, मन गणपत आपलं स्वामी मंत्र स्तोत्र म्हणत असतो. तर बघा, निदान तुम्ही श्रावण महिना चालू आहे, जर तुम्हाला वेळ नसेल ना तर नक्की थोडा वेळ आपण सकाळी जेव्हा पूजा आपली म्हणजे रोजची पूजा झाली ना तर निदान पाच मिनटं तरी तुम्ही स्वामी समर्थाचा जप करा, ध्यान करा. बघा, खूप मनाला प्रसन्न वाटतं जेव्हा तुम्ही दिवसाची सुरुवात जर आपण छान आपण देवाच्या मन आपण देवघरात स्वच्छ करून आपण पूजा केली आणि थोडंसं ध्यान केलं ना तर खरंच दिवस खूप छान देते आणि दिवसभरात खूप छान ऊर्जा मिळते.
तर बघा श्रावण महिन्यामध्ये सेवा कशी करावी, तर बघा आपल्याला जी काही आता मी तुला नेहमी सांगते की बघा दररोज सकाळी उठून आपल्याला जर तुम्हाला जर कामाला जायचं तर लवकर तेव्हा उठा आणि आपले स्नान करा. नित्यकर्म आवरल्यावर आपण सकाळी लवकर उठायचे. बघा ज्या दिवशी आपल्याला सेवा करायची असते त्या दिवशी आपण नक्कीच लवकर उठतो आणि आपण ते सेवा करण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. बघा बघा जेव्हा ज्या ज्याला कोणाला भक्ती असते ना खरी करायची सेवा नक्कीच करा म्हणजे करायची इच्छा आहे ना, तो माणूस कधीही वेळ काढतो. तर बघा घर स्वच्छ करायचं आहे, पूजास्थळी दिवा लावायचा आहे. सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून आपण पूजा करावी. स्वामी समर्थाचा फोटो असेल किंवा आपली प्रतिमा असेल तर समोर आपल्याला फुलं अगरबत्ती लावायचे, कापूर लावायचा आहे किंवा आपण दिवा प्रज्वलित केला तरी चालतं. त्यामुळे आपल्याला अकरा एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः आपण नीट परत एकदा सांगते, अकरा वेळेस किंवा एकवीस कि वेळेस किंवा एकशे आठ वेळेस आपल्याला ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र जप करायचा आहे. मनोभावे पूजा केल्यास बघा खरंच बघा मनाला मानसिक शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यामुळे आपण त्यावेळेस बघा आपल्याला बरेच अनुभव आहेत. बघा आता सगळ्यांनी अनु स्वामी स्वामी समर्थ च स्वामी समर्थ चरित्राचं पारायण करतं आहे, कोणी स्वामी समर्थ सारंग यांचे वाचन करतं, कोणी तर आपले नित्यसेवेमधलं जी काही आपण स्वामी समर्थाचं चरि गुरुचरित्र आहे तर त्यातलं सा गुरुचरित्र सारामृताचं तीन तीन अध्याय घेतं, तर तेही तुम्ही केलं तरी चालतं. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही या मंत्राचा नक्कीच पठण करा. बघा एकशे आठ वेळेस तुम्हाला मंत्र म्हणायला अगदी दहा मिनटं लागतात, तर तुम्ही दहा मिनटातही तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकतात मनोभावे. तर गुरुवारचे सो गुरुवार आणि श्रावण महिन्यामध्ये बघा गुरुवार, सोमवार, शुक्रवार, शनिवार हे खूप विशेष वार असतात, जे की आपण तेव्हा जेव्हा शुक्रवार असतो तेव्हा लक्ष्मी मातेची पूजा करतो. शनिवारी आपण म्हणजे आपल्या शनिवारीही आपण ह्या दिवसामध्ये पूजा केली जाते. सोमवार भगवान विष्णूंची पूजा केली जाते, मंगळवारी गणपतीची, म्हणजे प्रत्येक वारी आपण पाहिजे तरी आपण पूजा करत राहतो. छान विशेष श्रावण महिन्यामध्ये पूजा केली जाते. तर बघा त्या दिवशी उपवास केला जातो. बघा गुरुवार ज्यांना आहे तर त्यांनी गुरुवारचा उपवास करावे फलाहार घेऊन. जर कोणाला उपवास नाही केला तरी चालतं, पण उपवास केला तर अधिक चांगलं. या दिवशी विशेष अभिषेक घालायचा आहे. बघा श्री स्वामी समर्थांना गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने ग आपल्याला अभिषेक घालायचा आहे. कच्चं दूध दुधाने किंवा पंचामृतांनी आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक घालताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आपल्याला असा मंत्रही म्हटलं तरी चालतं किंवा पुरुष सूक्त श्री सूक्त म्हणायचं आहे. जर तुम्हाला काहीच जमत नसेल तर साधं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत आपल्याला अभिषेक घालायचा आहे.
अभिषेक केल्यानंतर आपल्याला दत्तात्रय स्तोत्र आहेत बघा. आपल्याला बघा श्री स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचेच अंश आहे, त्यामुळे दत्तात्रयाचे स्तोत्र, गुरुचरित्र असे पारायण किंवा श्रावणात तर करतातच. तर आम्ही तुम्हाला दत्तात्रयाचे स्तोत्र येत असेल तर स्तोत्र म्हणा, तुम्हाला नाही जमत तर मोबाईलवर यूट्यूबवर लावून द्या, तर ते श्रवण करा, ऐका. ऐकल्यानेही तुमचं खूप छान मनाला समाधान वाटतं. त्या दिवशी बघा घरामध्ये नामस्मरण अत्यंत खरंच खरंच खूप छान नामस्मरण केल्यामुळे खरंच खूप छान ऊर्जा मिळते. आपल्या घरातले नकारात्मकता नक्कीच जाते आणि आपल्या घरामध्येच खरंच सकारात्मकता वाढते. अक्कलकोटेचे अभंग म्हणा म्हणा गा म्हणजे कोणी आता बघा आपल्या घरामध्ये कोणी असेल तर ते नक्कीच अभंग वगैरे म्हणत असतात, तर ते अभंग म्हणायचं त्या दिवशी बघा. जर शक्य झालं तर गुरुवारी आपल्याला मठात जायचं आहे. मठात गेल्यावर तुम्ही प्रसादाचं वाटप करा किंवा तुम्हाला काही दान करण्याचं यथाशक्ती असेल तर ते दान करा. तुम्ही प प्रसादाचं वाटप करू शकता. तर तेव्हा बघा सात्विक आहार घ्यायचा आहे. गुरुवारी आपल्याला कोणताही मांसाहार करायचा नाही आहे, काही म्हणजे तामसिक पदार्थ क-, खायचं नाही आहे किंवा तुम्ही एकदम सा शुद्ध सात्विक आहार घ्यायचा आहे. तर बघा आपण असंही तामसिक पदार्थ कोणी कोणी खात नाही श्रावण महिन्यामध्ये. आणि आपलं खरंच जेवढं शक्य होईल तेवढं श्रावण महिना म्हणजे मनाने, शरीराने, खरंच आपल्या वाणीनेही पवित्र असायला पाहिजे. मग आपण नेहमी श्रावण महिना आलं की आपण खूप स्वच्छ पवित्र आपण छान पूजा करतो. म्हणजे प्रत्येक दिवस हा महिना म्हणजे श्रावण महिना हा खूप बारा महिन्यातलं खरंच पवित्र महिना म्हटलं जातं. त्यामुळे मन, शरीर आणि आपली वाणी अत्यंत पवित्र ठेवली पाहिजे या दिव आणि गुरुवारी खरं तर जेवढी होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. आणि ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा नक्कीच नक्कीच तुम्ही पठण म्हणजे श्रवण करा किंवा पठण करा किंवा मंत्राचा जप करत राहा. तुम्हाला जर तुम्ही जर काम बाहेर असाल कामात वगैरे तर तेवढा वेळ तिथे बसूनही तुम्ही पाच मिनटं तरी तुम्ही मंत्राचा जप करू शकतो. तुम्ही जिथे कुठे काम करता तिथे तुम्हाला जर समजा शक्य नाही घरी करणं तर तुम्ही बाहेरही तुम्ही कामाच्या ठिकाणी मनातल्या मनात तुम्ही जप करू शकता स्वामींचा. तर बघा अशा प्रकारे आपल्याला गुरुवारची विशेष पूजा करायची आहे. त्या दिवशी उपवास कुणाला व्रत असतं तर कुणाला नाही केलं तरी चालतं, पण तुम्ही उपवास नाही केला तर चालतं, पण सेवा मात्र नक्कीच तुम्ही करा. अशा प्रकारे गुरुवारची आपल्याला सेवा करायची आहे. त्या दिवशी गुरुलीला अमृता आपलं गुरु गुरुलीला अमृताचे म्हणजे त्या मंत्राचं पठण करायचं आहे. श्लोक आहेत बरेच, तुम्हाला स्वामी सेवाचे मी आधी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर तुम्ही स्वामीचे मंत्र स्तोत्र आपल्याला आपल्याला जी काही मंत्र आहे तर ते म्हणायचं आहे. तर आपल्याला म्हण सगळ्यात सर्वात आवडता तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र खरंच खूप प्रिय आहे स्वामी महाराजांना, तर तारक मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला आरती करायची आहे त्या दिवशी गुरुवारची विशेष आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवून त्यांना पूजा करून ते नैवेद्य आपण प्रसाद जे काही तुम्ही प्रसाद दाखवता ते सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटप करायचा आहे, सगळ्यांनी खायचा आहे. आणि जे तारक मंत्र आपण आपण जे तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तारक मंत्र आपल्याला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, त्यावर उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तर ते अकरा वेळेस तारक मंत्र म्हणून तर ते पाणी आहे तर ते तीर्थ म्हणून सगळ्यांना द्यायचं आहे. तर ते आपल्या जेवढे काही घरामध्ये आहे तर ते तीर्थ म्हणून त्यांना सगळ्यांना द्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही कुणाला आजारी असेल किंवा काही बाधा असेल तर ते नक्कीच दोष निघून जातात. हे खरंच त्याच्यामध्ये इतकी शक्ती आहे त्या पाण्यामध्ये. तर हे तारक मंत्राचं पाणी नक्कीच सगळ्यांना द्यायचं आहे आणि ही सेवा नक्कीच आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये तर अत्यंत अत्यंत हे विशेष गुरुवार असतो, तर ते विशेष गुरुवारी आपण ही सेवा नक्कीच श्रावण महिन्यात केली केली पाहिजे. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये हे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.